नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो पुणे येथे वेल सेटल असणाऱ्या मुलाचा आहे. मुलाची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मुलाचे जन्मवर्ष आहे एकोणीसशे एक्क्याण्णव. उंची मुलाची पाच फूट सहा इंच आहे. रंग मुलाचा आहे निमगोरा. शिक्षण मुलाचं एम सी ए झालेलं आहे आणि मुलगा पुणे येथे I T कंपनीमध्ये ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम पाहत आहे. वार्षिक मुलाला एकवीस लाख एवढं मुलाला पॅकेज आहे. कुटुंबात मुलाच्या आई आणि वडील आहेत, बहीण आहे, बहिणीचं मुलाच्या लग्न झालेलं आहे. मूळ हे लातूर जिल्ह्यात त्यांचं मूळचं गाव आहे, पण त्यांचं कुटुंब हे गेली चाळीस ते पन्नास वर्ष झाली पुणे येथे सेटल आहे. पुण्यामध्ये त्यांचा two B H K flat आहे. गावी त्यांचं घर आहे, गावी त्यांना दोन एकर शेती आहे. तर अशी एक वेल सेटल अशी मुलाची प्रोफाईल आहे. मुलाला पॅकेजसुद्धा खूप चांगला आहे. आणि हल्ली बऱ्याच मुलींच्या पालकांची इच्छा असते किंवा मुलींची इच्छा असते की मुलगा शक्यतो पुणे किंवा मुंबई या दोन जिल्ह्यांमध्ये सेटल असावा. तर अशा अपेक्षा असणाऱ्या मुलींसाठी, मुलींच्या पालकांसाठी हे खरोखर चांगलं स्थळ आहे. तर त्यांची पूर्ण आपण अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. तर त्यांची अपेक्षा आपण पाहणार आहोत, पण त्या अगोदर विनंती आहे की तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला न विसरता कृपया सबस्क्राईब करा. तर त्यांची अपेक्षा आहे की मुलीचं शिक्षण हे B C A, B C S, M C A, M C S किंवा इंजिनिअरिंग फील्डमधून झालेलं असेल तर त्या मुलीस त्यांना प्राधान्य आहे. मुलगी जर का I T कंपनीमध्ये जॉब करत असेल तर त्या मुलीस प्रेफरन्स राहील पहिला, आणि नसेल जॉब करत, मुलीची जॉब करायची इच्छा आहे असंही स्थळ त्यांना चालेल. एखादी मुलगी आता जॉब शोधती, अजून तिला काही कारणास्तव जॉब लागलेला नाही आहे, असंही स्थळ असेल तरी त्यांना चालेल. आणि त्यांची अजून एक महत्त्वाची अपेक्षा आहे की मुलगी महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील असेल तरीही त्यांना चालेल, फक्त मुलगी ही शहाण्णव कुळी मराठा कास्टमधील असावी. कारण बऱ्याच जणांचं असतं की मुलगी ठराविक स्पेसिफिक जिल्ह्यातली असावी असं असतंय, पण यांना महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातली मुलगी चालते, फक्त मुलगी ही मराठा समाजातील असावी आणि मुलीची पुणे येथे सेटल होण्याची मुलीची इच्छा असावी. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रिणी किंवा नातेवाईक जर का पुणे येथे I T कंपनीमध्ये जॉब करणारा मुलगा पाहत असेल, वेल सेटल मुलगा पाहत असेल तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि मराठा समाजातील तुम्ही असाल किंवा तुमचा कोणताही मित्र नातेवाईक असेल, लग्नासाठी एक चांगलं विश्वसनीय विवाह केंद्र पाहत असेल ना, तर आपल्या विवाह केंद्राची माहिती त्यांना नक्कीच द्या. शिवराज मराठा विवाह केंद्र शंभर टक्के विश्वसनीय आहे. पुणे आणि सातारा दोन ठिकाणी आपले ऑफिस आहेत. आपले ऑफिस जरी दोन ठिकाणी असले तरी आपल्याकडं मराठा समाजातील संपूर्ण महाराष्ट्रातील स्थळे असतात. ऑनलाईनमुळे आता ऑफिस सर्व ठिकाणी ओपनच केले पाहिजे अशी आवश्यकता सुद्धा भासत नाही. त्यामुळे ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याकडे मराठा समाजातील सर्व भागातील स्थळे आहेत. त्यामुळे नक्कीच जर का मराठा समाजातील असाल, लग्नासाठी एक चांगले विवाह केंद्र पाहत असाल तर आजच आपल्या विवाह केंद्राशी संपर्क करा, नावनोंदणीविषयी माहिती घ्या. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.